अखेर 27 वर्षांनी SPK कॉलेजचा युथ फेस्टिवलमधील सुवर्ण पदकाचा वनवास संपलाय. 2025च्या मुंबई विद्यापीठाअंतर्गत युथ फेस्टिवलमध्ये SPK Sawantwadi कॉलेजनं सहभाग घेतला आणि अंतिम फेरीपर्यंत मजल मारली. ह्या अंतिम फेरीत एकपात्री अभिनय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तब्बल 450च्या आसपास महाविद्यालयांचा सहभाग ह्या युथ फेस्टिवलमध्ये होता आणि या संपूर्ण महाविद्यालयातून फक्त 36 स्पर्धकांची एकपात्री अभिनय स्पर्धेमध्ये अंतिम फेरीत निवड झाली होती. त्यामध्ये SPK Sawantwadi कॉलेजचा विद्यार्थी समर्थ संतोष गवंडी यानं सुवर्ण पदक पटकावलं. त्याला प्रशस्तीपत्र आणि सुवर्ण पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याचप्रमाणे हिंदी स्किट यात देखील SPK Sawantwadi कॉलेजनं सुवर्ण पदक पटकावलंय. मराठी स्किटमध्ये देखील कांस्य पदक पटकावलंय.
प्रथम क्रमांकासाठी first prize goes to Shri Pancham Khemraj महाविद्यालय.
वैभवी कालेलकर, अर्जुन गावकर, भार्गवी पांगम, मंदा नाईक, वैष्णवी गावडे, सानिया परब, जागृती कुबल, वैभव पालप, हर्षद तळवणेकर, समर्थ गवंडी, प्राची करमळकर यांनी सहभाग घेतला होता. या सर्व कला प्रकाराचं दिग्दर्शन तेजस म्हस्के, विठ्ठल तळवलकर आणि रामचंद्र आईर यांनी केलं होतं. संगीत साथ प्रज्योत खडपकर यांनी केली होती. SPK Sawantwadi कॉलेजचे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख प्राध्यापक बुवा, प्राध्यापक देशमुख, प्राध्यापिका परब, प्राध्यापक शेवाळे यांचं सहकार्य लाभलं. यापूर्वी 1998 मध्ये झालेल्या युवा महोत्सवामध्ये SPK Sawantwadi कॉलेजला एका कला प्रकारामध्ये सुवर्ण पदक प्राप्त झालं होतं.